नमस्कार मित्रांनो, जय श्रीकृष्ण. आज आपण या व्हिडिओमध्ये आपल्या देशामध्ये आत्ता सध्या काय घडत आहे याबद्दल माहिती पाहणार आहोत. तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आत्ता सध्या Opration Sindoor हे पाकिस्तानला शिक्षा देण्यासाठी केलेला एक योजना आहे. तर ते कशा पद्धतीने केले आहे व त्याचा परिणाम काय झाला आहे व काय होईल याबद्दल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तरी तुम्ही या देशाचे नागरिक आहात तर तुम्हाला ही माहिती माहीत असणे अत्यंत आवश्यक आहे. तर चला मग पाहूया. त्यामुळे ही माहिती तुम्ही शेवटपर्यंत पहा व या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर देखील क्लिक करा. त्यामुळे तुम्हाला माझ्या चॅनलवरती माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वात अगोदर दिसतील. चला तर मग जाणून घेऊया की सिंदूर ऑपरेशन का करण्यात आले. तर सिंदूर ऑपरेशन हे भारताने 7 मे 2025 रोजी पाकिस्तान आणि पाक अधिकृत काश्मीरमधील दहशतवादी तळांवर केलेल्या हवाई आणि क्षेपणास्त्र हल्ल्याचे कोडनेम आहे. या कारवाईचा उद्देश 22 एप्रिल 2025 रोजी पहलगाम म्हणजे जम्मू काश्मीर येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा प्रत्युत्तर देणे होता. त्यात 26 पर्यटकांचा मृत्यू झाला होता. Opration Sindoor कारवाईचा कालावधी तर कधी आहे? तर 7 मे 2025 रोजी पहाटे 23 मिनिटे चाललेली ही कारवाई होती. भारताने पाकिस्तान आणि पाक अधिकृत काश्मीरमधील 9 ठिकाणी दहशतवादी तळांवर हल्ले केले. या ठिकाणांमध्ये बहावलपूर, मुरिदके, कोटली, भिंबर, सियालकोट आणि मुजफ्फराबाद यांचा समावेश होता. लष्कर ए तोयबा आणि जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनांच्या तळांवर हल्ले करण्यात आले. भारताने स्पष्ट केले की या कारवाईत पाकिस्तानी लष्करी ठिकाणांचा लक्ष्य करण्यात आले नाही. पाकिस्तानची प्रतिक्रिया, हल्ल्याचा आरोप तर काय होता? पाकिस्तानने भारताच्या हल्ल्याला युद्धाची कृती असे संबोधले आणि 31 नागरिकांच्या मृत्यूचा दावा देखील केला. पाकिस्तानने भारताच्या विविध शहरांवर ड्रोन आणि क्षेपणास्त्र हल्ले केले, ज्यात जम्मू, अमृतसर आणि जैसलमेर यांचा समावेश होता. भारतीय S-400 क्षेपणास्त्र प्रणालीने या हल्ल्याचा यशस्वीपणे प्रत्युत्तर दिले. विमान पाडण्याचा दावा केला. पाकिस्तानने 5 भारतीय लढाऊ विमान पाडल्याचा दावा केला, ज्यात राफेल आणि MiG-29 यांचा समावेश होता. भारताने हे दावे फेटाळले आहेत. सध्याची परिस्थिती: सीमेवरील तणाव आहे. सीमेवर गोळीबार आणि क्षेपणास्त्र हल्ले सुरू आहेत. जम्मू, पंजाब, राजस्थान आणि गुजरातमध्ये ब्लॅकआउट लागू करण्यात आले आहेत.
तर याची जागतिक प्रक्रिया तर संयुक्त राष्ट्रसंघ, अमेरिका आणि इतर देशांनी दोन्ही देशांना संयम बाळगण्याचे आवाहन देखील केले आहे. Opration Sindoor हे भारताच्या दहशतवादाविरोधी धोरणाचा एक भाग आहे, ज्याचा उद्देश दहशतवादी तळांचा नाश करणे आहे. पाकिस्तानच्या प्रतिक्रियेमुळे दोन्ही देशांमधील तणाव वाढला आहे. सध्या दोन्ही देशांमध्ये युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे आणि जागतिक समुदायाने या तणावाला कमी करण्यासाठी प्रयत्न सुरू देखील केले आहेत. तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व ही माहिती तुम्ही संपूर्ण ऐकून घेतल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. जय हिंद.